आहे त्रिशच्या मम्माचा मोबाईल, आहे पप्पांचा, आहे आजीचा आणि आहे त्याच्या बाबांचा मोबाईल. आता trish बरोबर आज आम्ही गेम ॲक्टिव्हिटी खेळणार आहे. trishला मोबाईल ओळखतो की नाही ते आज आम्ही पाहणार आहे. Let's see. trish, तुला सगळ्यांचे मोबाईल माहिती आहे? हा, मग मला सांग, बाबांचा मोबाईल कोणता आहे? बाबांचा नेऊन दे बाबांकडे. बाबांचा, बाबांचा. Wow, great great. हा थांब trish, trish इकडे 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 इकडे. हा आता तू मला सांग, पप्पांचा मोबाईल कोणता आहे? पप्पांचा. हा दे पप्पांचा, पप्पांचा दे. पप्पांचा कोणता आहे? पप्पांचा, पप्पांचा कोणता आहे? पप्पांचा
आणि पप्पाचा कोणता आहे पप्पाचा?
कोणता आहे पप्पांचा मोबाईल? हा हा कोणता मोबाईल आहे?
दे पप्पाचा. हा दे नेऊन
दे बाबांक नेऊन दे, बाबांक नेऊन दे पप्पांचा मोबाईल.
आणा.
जा लवकर, कोणता आहे नेऊन दे बाबांकडे. ओके, माझ्याकडे देतो. हा आजीचा कोणता आहे? आजीला नेऊन दे. आजीचा, आजीचा दे आजीला नेऊन. ओके. हा आता मम्माचा कोणता आहे? मम्माचा. हा दे माझ्याकडे, आणून दे माझ्याकडे. मम्माला द्यायला चाललाय मम्माचा मोबाईल. trish, पुला बाबाकडे नेऊन दे. पुला, पुला दे बाबाकडे. ओके, आता बॉटल दे, बॉटल, पप्पाची बॉटल. पप्पाची बॉटल कोणती आहे? हा मोबाईल दे पप्पाचा. मोबाईल कोणता आहे? मोबाईल पप्पाचा, पप्पाचा मोबाईल दे बाबाकडे. Okay good. पप्पा बाबाकडे, बाबाकडे. हा तुझी बॉटल दे आता, तुझी, तुझी बॉटल दे, तुझी. हा दे तुझी बॉटल. Good good. आता रिमोट दे बाबांकडे. रिमोट, रिमोट कोणता आहे बाबांकडे? दे, दे बाबांकडे रिमोट. ओके, बॉल दे बाबांकडे. बॉल, बॉल कुठे? बॉल, बॉल, बॉल दे बाबांकडे. Good good. आणि आता आजीचा मोबाईल कोणता आहे? आजीचा मोबाईल. हा तुझा ढोल पण दे बाबांकडे. ढोल कुठे तुझा? ढोल कुठे तुझा? दे बाबांकडे. ढोल कुठे बाबांकडे? दे ढोल, दे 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 लवकर, दे लवकर. ढोल कुठे तुझा? वाजवायचा ढोल कुठे आहे? कोणाचा मोबाईल आहे तो? हा आता बॉटल ठेव, पप्पाची बॉटल ठेव, पप्पाची बॉटल, पप्पाची बॉटल.